नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. नेहमी आनंदी राहण्यासाठी जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक असला तर जीवन अधिकच समृद्ध होईल. आदर्श माणूस घडवण्यासाठी प्रबोधनापेक्षा परिवर्तनाची गरज आहे. आज इतरत्र देव शोधायला जाण्यापेक्षा आपल्या घरातील जिवंत आई-वडिलांची सेवा करा, तिथं देव सापडेल, असं प्रतिपादन प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांनी केलं. ढोणेवाडी तालुका निपाणी इथल्या आई फाउंडेशन यांच्या वतीनं दहावी विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभ प्रसंगी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्ष गीतांजली माने होत्या. पुढे बोलताना हंकारे म्हणाले, आज मोबाईलमुळे युवक युवती आहारी गेल्यानं कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होऊ पाहते. वकील, इंजिनियर, डॉक्टर झाले नाही तर चालतील, पण चांगले संस्कारशील पिढीची आज गरज आहे. दुसऱ्यांसाठी जगतो तो देव असतो. आपली मुलं हीच खरी संपत्ती ओळखून त्यांना चांगला माणूस घडवणं गरजेचं आहे. आपला बाप हा वाघासारखा समाजात वावरला पाहिजे, यासाठी मुलींनी योग्य ती काळजी घेऊन जगलं पाहिजे. आदर्श पिढी घडवण्यासाठी प्रबोधनापेक्षा परिवर्तनाची गरज असल्याचं शेवटी हंकारे यांनी म्हटलं. अध्यक्ष भाषणामध्ये ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने म्हणाल्या, आई फाउंडेशननं राबवलेला हा उपक्रम चांगला आहे. ढोणेवाडी गाव वारकरी संप्रदायासोबतच आता साहित्य नगरी म्हणून ओळखलं जातोय. गावात समाज प्रबोधनाचं काम अविरतपणे सुरू झाल्यास येणारी पिढी समस्यामुक्त नक्कीच होईल असं म्हटलं. याप्रसंगी प्रथमतः महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, संत रोहिदास महाराज यांचं प्रतिमा पूजन करून गीतांजली माने, उपाध्यक्षा नंदिनी कांबळे, संपदा जाधव, कस्तुरी दुगाणे यांनी पुष्पहार अर्पण केला. तर दीपप्रज्वलन सरकारी हायस्कूलचे मुख्याध्यापक विजयकुमार गौराई, सखाराम नागराळे, चिमा सोनाडगे, बाबासाहेब खोत, बाबुराव माळी, राजू माळी यांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत शिवाजी खोत, प्रास्ताविकमध्ये प्रशांत कांबळे यांनी आई फाउंडेशनच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा गुणवंत विद्यार्थी आणि विविध क्षेत्रात भरती झालेल्या युवकांचा सत्कार करण्यात आला. सुरेश पाटील, रमेश संकपाळ यांनीही मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन करून संजय शांडगे यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी तानाजी जाधव, दिलीप कांबळे, सतीश कळवे, पिंटू जमादार, सरोजिनी कांबळे, माया रेंदाळे, मारुती संकपाळ, सरकारी हायस्कूलचे सर्व शिक्षक, आई फाउंडेशनचे सदस्य, ग्रामस्थ, पंचक्रोशीतील पालक, विद्यार्थी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सरंजामदारांच्या बेबंदशाही विरुद्ध आवाज उठवणारे, सरंजामशाही कुलवंश परंपरा यांना नाकारून बहुजनांच्या अस्तित्वाचा झेंडा फडकवणारे, कल्याणच्या मुल्ला एक सुभेदार बघ, हातामध्ये पिशवी घेऊन पोरी, ए हातामध्ये पिशवी घेऊन पुण्याच्या रस्त्यावरून एक माता चालत होती बघ, एक माता चालत होती पुण्याच्या रस्त्यावरून, एक माता चालत होती बघ. बघ कधी एकदाच घरी जाते, कधी एकदा आईला भेटते, कधी एकदा वडिलांना भेटते. ओढ लागलेली असायची माहेरची, हे आईची आठवण येत असायची, वडिलांची आठवण येत असायची. ज्या खोल्यांच्या मधून फुलपाखरासारखी बागडत होते, त्या खोल्या सगळ्या माझ्या डोळ्यासमोर यायच्या. ए एसटीतून उतरले की घराच्या दिशेने मी धावत होते बघ. जसं घर जवळ यायचं हरणासारखी पावलं मी उचलत होते बघ. जसं घर जवळ यायचं हरणासारखी पावलं मी उचलत होते बघ. ए आणि घर माझ्या नजरेच्या टप्प्यात भरलं की घराच्या ए घराच्या समोरचं अंगण अगोदर मला दिसत होतं आणि त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल अगोदर दिसत होतं. पोरी, त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल अगोदर दिसत होतं. आणि पोरी, अंगणात बापाचं चप्पल बघितलं की मला कळायचं.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.